नगरचे sharad pawar राष्ट्रवादीचे खासदार nilesh lanke हे अडचणीत आलेले आहेत. कुख्यात गुंड Gaja Marane यांनी लंके यांचा सत्कार केल्यामुळे नव्या वादाला तोंड फुटलंय. तर ajit pawar राष्ट्रवादी आणि भाजपाने लंके यांच्यावरती जोरदार टीका केलेली आहे. तर rohit pawar यांनी या प्रकरणात माफी मागत असल्याचं सांगत या प्रकरणावरती पडदा टाकण्याचा प्रयत्न केला आहे.
कुख्यात गुंड Gaja Marane याच्या हातून सत्कार स्वीकारणारे हे आहेत नगरचे नवनिर्वाचित खासदार nilesh lanke. ajit pawar यांच्या राष्ट्रवादीतून निवडणुकांपूर्वी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करून त्यांनी नगरची जागा लढवली. नगरचे भाजपाचे खासदार सुजय विखे यांचा पराभव करत nilesh lanke हे जायंट किलर ठरले. मात्र कुख्यात गुंड गजा मारणेकडून सत्कार स्वीकारून nilesh lanke वादाच्या भोवऱ्यात सापडल्यात. nilesh lanke यांच्या या कृत्यावर महायुतीच्या नेत्यांनी जोरदार टीका केली आहे. लंकेंची गजा मारणेशी भेट ही नगरमध्ये निवडणुकीत केलेल्या मदतीचे आभार मानण्यासाठी होती का, असा सवाल अमोल मिटकरी यांनी उपस्थित केला.
ज्यांनी ज्यांनी आपल्यासोबत चांगले संबंध ठेवून आपल्या विजयात सिंहाचा वाटा उचलला त्यांची भेट घेण्यात लंके साहेबांना काही वेगळं वाटणार नाही किंवा तुतारी गटाला पण काही वेगळं वाटणार नाही. मात्र आमचा तुतारी गटाला प्रश्न आहे की हम आह भी भरते हैं तो बदनाम होते हैं, लेकिन आप कत्ल भी करते हो तो चर्चा क्यों नहीं बनती? याचं स्पष्टीकरण तुतारी गटाने द्यावं.
दुसरीकडे एका हॉस्पिटलमध्ये कामानिमित्त गेलो असताना काही जणांनी सत्कार केला, ती व्यक्ती Gaja Marane होती हे माहीत नव्हतं, असं स्पष्टीकरण nilesh lankeने दिलंय.
त्या पुण्यात शहरातले गल्लीबोळातले रस्ते असतात, रस्त्यातच आम्हाला 4-6 लोकांनी हात केला. समाजात काम करणाऱ्या माणसाला कुणी हात केला तर थांबावंच लागतं. थांबल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की आपल्याला चहा घ्यायचा, आग्रह केला, आम्ही चहा घेतला आणि नंतर माझा सत्कार पण केला. तोपर्यंत मला संबंधित व्यक्तीची कुठली पार्श्वभूमी माहीत नव्हती. नंतर मला तास 2 तासांनी काही प्रमाणात मला आमच्या काही मित्रांचे फोन आले आणि त्यावेळेस पार्श्वभूमी माहीत झाली. म्हणजे जो कालचा प्रकार घडला, मला त्या व्यक्तीची कुठला माझी संबंध नाही, कुठले माझी पहिली ओळख सुद्धा नाही. ती जी घडली कालची घटना ती ॲक्सिडेंट, म्हणजे थोडक्यात कळत न कळत ती चूक झाली.
या प्रकरणात खासदार लंकेंवर टीका होऊ लागल्यानंतर sharad pawar राष्ट्रवादीचे आमदार rohit pawar यांनी या प्रकरणी जाहीर माफी मागितली आहे. कोणाच्याही घरी जाताना विचार करावा असा सल्ला लंके यांना देतानाच या विषयाचं राजकारण करू नये असंही rohit pawar यांनी म्हटलंय.
एक अहिल्यानगरचा आमदार म्हणून तसंच निलेश भाऊंच्या प्रचारामध्ये एक सक्रिय असणारा आदरणीय पवार साहेबांचा कार्यकर्ता म्हणून जी गोष्ट घडली ती योग्य घडली नाही. निलेश भाऊंनी सुद्धा या बाबतीत माफी मागितलेली आहे, त्यांना माहीत नव्हतं. त्यामुळे कार्यकर्त्यांना विनंती आहे की कुठल्याही नेत्याला कोणाच्याही घरी जात असताना थोडासा विचार करावा, का त्यांना लोक फॉलो करत असतात, वेगळा संदेश जाईल. जसे निलेश भाऊंनी माफी मागितली तसं मी सुद्धा माफी मागतो की आमच्यातला एक खासदार न कळत एका चुकीच्या प्रवृत्तीच्या व्यक्तीच्या घरी गेला आणि कृपा करून याच्यावर आता कुणी पुढे राजकारण करू नये अशी विनंती.
काही दिवसांपूर्वी कुख्यात गुंड गजा मारणेनं पार्थ पवार यांचाही सत्कार केला होता. त्यावरून sharad pawar यांच्या राष्ट्रवादीकडून पार्थ पवार यांच्यावर जोरदार टीका करण्यात आली होती. आता लंकेंच्या सत्कारानं Gaja Marane हा पुन्हा चर्चेत आलाय. गजानन मारणे हा पुण्यातील कुख्यात गुंड. मारणेचं मूळ गाव पुण्यातील मुळशी तालुक्यात. गजा मारणेची स्वतःची मारणे टोळी आहे. गजा मारणेवर अनेक गंभीर गुन्हे आहेत. पप्पू गावडे, अमोल बदे हत्येत गजा मारणेला अटक झाली होती. हत्या प्रकरणात न्यायालयानं शिक्षाही ठोठावली. Gaja Marane 3 वर्ष पुण्यातील येरवडा कारागृहात होता. मारणेप्रमाणेच पुण्यात मोहोळ टोळीचाही दबदबा आहे. शेवटच्या व्यावसायिकाला खंडणी मागितल्याप्रकरणी गजा मारणेला मुंबई तुरुंगात पाठवण्यात आलं होतं. तुरुंगातून सुटल्यानंतर गजा मारणेनं मोठं शक्ती प्रदर्शन करत पुणे मुंबई हायवेवर मोठ्या गाड्यांचा ताफा पुण्यामध्ये आला होता. पुण्यातला कुख्यात गुंड शरद मोहोळ याच्या हत्येनंतर त्याच्या कुटुंबियांची भेट घेतलेल्या राजकीय व्यक्तींवरूनही यापूर्वी आरोप प्रत्यारोप झाल्याचं पाहायला मिळालंय. आणि या सगळ्या निमित्तानं पुणे आणि पश्चिम महाराष्ट्रातील गुन्हेगारी जगताचा राजकारणावर प्रभाव आहे का, असा प्रश्न उपस्थित झालाय. राजकीय नेते आणि कुख्यात गुन्हेगार यांच्यातील संबंधांची चर्चा नव्यानं रंगताना दिसतेय. Bureau report, Pudhari news, Mumbai.